आमदार Dhananjay Munde साहेब यांनी या ठिकाणी
ते लेकराला बोलवा ना. लेकर होते ना.
त्या एक पोराला पुढे जाऊ द्या रवी, त्या एक पोराला.
ते एक महाग आहे.
हा, पाठीमागे त्याला.
या ठिकाणी या अभियानाअंतर्गत माननीय Dhananjay Munde साहेब यांच्या हस्ते विद्यार्थ्यास वही आणि पेन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे. स्वाक्षरी सहित
ते लेकराला येऊ द्या.
ए, त्या बारक्या त्या पोरला त्या राहू
Dhananjay Munde यांनी मुलांना त्यांची माहिती विचारून वहीवर लिहिली आणि त्या वह्यांचं आपल्या हाताने वाटप केलं. परळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात Dhananjay Munde सहभागी झाले होते. परळीचे आमदार म्हणून Dhananjay Munde यांनी परळी शहरातील रेल्वे स्थानक परिसरातल्या आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांना मोफत वही व पेन वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या उपक्रमात Dhananjay Munde सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या हाताने विद्यार्थ्यांना वही आणि पेन वाटप केलं. त्यावेळी काय घडलं पहा.
या ठिकाणी महाराष्ट्रातील बुलंद आवाज, आपल्या परळी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय आमदार Dhananjay Munde साहेब यांनी या ठिकाणी
ते लेकराला बोलवा ना. लेकर होते ना.
त्या एक पोराला पुढे जाऊ द्या रवी, त्या एक पोराला.
ते एक महाग आहे.
हा, पाठीमागे त्याला.
या ठिकाणी या अभियानाअंतर्गत माननीय Dhananjay Munde साहेब यांच्या हस्ते विद्यार्थ्यास वही आणि पेन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे. स्वाक्षरी सहित
ते लेकराला येऊ द्या.
ए, त्या बारक्या त्या पोरला त्या राहू द्या.
एकदा एकदा सर्वांना जोरदार टाळ्या वाजवण्याची विनंती करतो.
हा, अभ्यास कर.
साहेबांच्या हस्ते एका विद्यार्थ्यास.
वही पेन देऊन.
गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप झालेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरण, खंडणी प्रकरण, करुणा मुंडेंकडूनही आरोप होत आहेत. त्यानंतर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. त्याच्या काही दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया देखील त्यांच्यावर झाली होती. त्यानंतर आता ते परळीत सक्रिय झालेले पाहायला मिळाले. त्यांनी काही दिवसांपूर्वी लोकांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या, त्यांच्या समस्या देखील सोडवल्या होत्या. त्यानंतर आता ते लहान मुलांसोबत कार्यक्रमात सहभागी झालेले पाहायला मिळाले. त्यामुळे आता हळूहळू एकूणच प्रकरणं घडल्यानंतर धनंजय मुंडे परळीत सक्रिय झालेले पाहायला मिळतात. धनंजय मुंडेंचं परळीत सक्रिय होणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.